नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या शेतकऱ्यासाठी म्हणजे आजच्या रोहिण्या लागण्याचा दिवस आहे आणि रोहिण्याच्या पूर्वमशागीत म्हणजे आपण दरवर्षी एप्रिलच्या महिन्यामध्ये आपला एप्रिल आणि मे या मे महिन्यामध्ये शेताची नांगरटी करतो किंवा फणाट मारतो.
एप्रिल आणि
हे करत असताना आपल्या शेताची नांगरट झाल्यावरती जे ढेकळं वगैरे निघतात ते अशा पद्धतीने. पण मी तुम्हाला खास सांगतोय की आपल्याला आता माती परीक्षण करायचं आहे. माती परीक्षणाचे खूप फायदे आहे, तर ते तुम्हाला सविस्तर सांगणारच आहे मी पुढे. पण नांगरटी करत असताना सरासरी नांगरटी दोन म्हणजे एक फुटाच्या खाली गेली नाही पाहिजे आणि एक फुटाच्या वर पण नसली पाहिजे. त्यामुळे जमिनीची खालची माती वर येते आणि नांगरटी ही गरजेची आहे, कारण जे काडी कचरा असतो तो पूर्ण निघून जातो नांगरटी. आणि फनाट हे एक तात्पुरती सोय सुविधा आहे, आहे अचानक ऐन वेळेवरती वेळ नसल्यामुळे. तर आपण जाणून घेऊ आता पुढं माती परीक्षण नेमकं कशी करायची, शेतामध्ये कशा पद्धतीने माती परीक्षण केले जाते. तर ह्यो जो परिसर दिसतोय हे संपूर्ण परिसरात हे शेत आहे आणि या परिसर या शेतातील चार कोपऱ्यामध्ये म्हणजे बांधाच्या कमीत कमी वीस तीस फूट आतमध्ये चारही बाजूने आपल्याला माती परीक्षण करायचं आहे. तर आपण पहिला टप्पा घेणार आहोत. आता आपण बांधाच्या एक दहा ते पंधरा पावलं जाणार आहोत. तर आपण जर ही लाकडाची काडी घेतलेली, ही लाकडाची लाकडाच्या साहाय्याने आपण माती उकरण्याचा प्रयत्न करणार आहे.
काय
आपण आता इथं माती काढण्यासाठी त्याचा वापर करूया. आता हे आपल्याला खणून घ्यायचं, असा नमुना घ्यायचा आहे.
पहिला नमुना
आता
दीड
जवळजवळ आपल्याला खाली एक फूटच्या वर खणून घ्यायचं आहे, दीड फुटापर्यंत, जेणेकरून खालची माती निघली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला माती काढायची. आता हे काही ढेकळे आहे त्याच्यानंतर, आणि आपल्याला ही मा खोदकाम करताना कुऱ्हाड, आपले फावडं, टिकास, कुदळ, लोखंडी साहित्य, इळा, खुरपं कोणतंही वापरायचं नाही, कारण याच्यामुळे लोहाचं प्रमाण त्याच्यात येतं आहे.
फावडे कोणते लोखंडी कोणती वस्तू
कारण लोखंडी साहित्य आपल्या माती परीक्षणासाठी घातक आहे.
बस
आता आपण इथं खोदकाम केलेलं आहे.
जाऊ पहिला पहिला नमुना घेतो.
हा पहिला नमुना आहे. आता आपण पहिल्या नमुन्याची जवळजवळ पावशेरभर माती घेत आहोत. पहिल्या नमुन्याची पावशेर माती घेतलेली. चला आता आपण पुढे जाऊया इथून परत. एक चांगला आहे. आणि आता आपण दुसरा नमुना घेणार आहोत.
अशा पद्धतीनं खोदायचं, उकरायचं आणि त्यानंतर इथली माती काढायची. आता दुसरा नमुना घेतलेला आपण, परत जवळजवळ आत्पाभर माती आहे. अशा पद्धतीने आता
तिसरा नमुना, तिसरा नमुना.
आता पुढे आपण तिसरा नमुना त्या कोपऱ्यात घेणार आहोत. म्हणजे चारही दिशेच्या साईडने
पूर्ण वावरामध्ये
पूर्ण शेतातील
सेंटरमधला नाही घेत आहेत.
आणि एक नमुना सेंटरमधलाही घेणार आहोत, जेणेकरून आणि त्यानंतर मग त्याची सविस्तर माहिती तुम्हाला पुढे सांगितल्या जाणार आहे. तर मी तर म्हणेल की प्रत्येक शेतकऱ्याने मातीचा नमुना घेणे म्हणजे माती परीक्षण करणे गरजेचं आहे. कारण याचे फायदे काय आहे, तर आपल्या जमिनीची पोत कुठपर्यंत आहे, म्हणजे सुधारित चांगली आहे की खराब, ही माहिती आपल्याला कळते. जमिनीमध्ये नेमका बदल काय करता येईल, म्हणजे खताचं प्रमाण कमी आहे की जास्त आहे की वाढवायचं. आता प्रत्येक गेल्या दहा वर्षामध्ये रासायनिक खताचा अतिशय वापर वाढलेला आहे आणि रासायनिक खतामुळे जमिनीमध्ये जमिनी म्हणजे पोत खराब होत चाललेली.
जमिनीचे पोत खराब होत.
पूर्ण जिकडे तिकडे उकारलं किंवा काही पाहिलं तर नुसतं पांढरं पांढरं क्षार दिसत आहे. याच्यामुळे आपल्याला माती परीक्षण करून आपल्याला रासायनिक खत कमी करायचं का आणि गावरान खताचा साठा वाढवायचा का किंवा याच्यात बदल करायचा का हे आपल्याला जाणलं पाहिजे. आणि आपण जे पण पीक लावणार आहोत, आता तिसरा नमुना घेतलेला आपण, आपल्याला मक्का असेल, कपाशी असेल, त्यानंतर सूर्यफूल असेल, सोयाबीन असेल,
हा, ह्या तिसरा नमुना. कापूस फळवर्गीय
कापूस किंवा फळबागमध्ये मोसंबी, संत्री, डाळिंब, चिकू जे काही असेल, पेरू, सीताफळ, हे सगळं फळ जर आपल्या शेतात लागवड करायची तर त्याच्यासाठी अगोदर आपण सगळी मेहनत काय करतो, वावर व्यवस्थित तयार करतो आणि गड्डे व्यवस्थित खणतो.
डाळिंब.
त्यानंतर त्याला जे काही खत लागतं, औषध लागतं तेही आणतो. पण ते करत असताना मात्र माती परीक्षण करणं गरजेचं आहे, कारण माती परीक्षण केल्याशिवाय आपण ते फळबाग. शेतकरी मित्रांनो, आपण मातीचा नमुना शेतातून घेतलेला आहे आणि मातीचा नमुना हा सहा ठिकाणचा घेतलेला आहे. या परिसरातला ही जमीन दिसती का इथला, तर आपण आता माती इथे घेऊन आलेलो आहे आणि आता माती कशा पद्धतीने प्रात्यक्षिक म्हणजे नेमकं कशी तपासणी करायची, मिक्स करायची ते आपल्याला हे दाखवणार आहे.
तर नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, सत्यवान दाभाडे,
हां, आपलं गाव पिंपळखुटा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
पिंपळखुंटा. हां हां शंभर.
म्हणजे हे आमच्या गावाच्या जवळचेच आहे आणि ते आता प्रत्येक शेतकऱ्याला सांगताय की माती परीक्षण करून घ्या. तर ते माती परीक्षणाचं महत्त्व समजून घेऊया. आता तुम्ही मातीचा नमुना आणला सहा ठिकाणचा, तर नेमकं आता ती माती एकत्र केली तर आता तुम्ही काय?
पहिले अगोदर सर्वप्रथम पूर्ण माती एका पिशवीवरती ओतून घ्यायची, त्याच्यानंतर ती पूर्ण मिक्स करायची.
हां हां
पण जशी समजा पूर्ण मिक्स करायची म्हणजे सहाच्या सहा आपण नमुने एकत्र झाले पाहिजे.
हां म्हणजे पूर्ण माती एकत्र केल्यानंतर जी माती उरेल थोडीफार,
हां हां
यामध्ये खडे वगैरे आले तर
ती काढून टाकायची. आपल्याकडे चाळणी आहे, त्याच्यानंतर चाळणीमध्ये टाकायची.
बर. आता आता ही माती ते त्याच्यावर आता ही माती घेतलेली बघा, दिसती का?
हम्म.
एवढी माती आहे, चाळणीच्या द्वारे आता ही चाळल्या जाणार आहे. तर अशा पद्धतीनं खाली आईन म्हणजे चहाची पत्ती दिसते का, आणि आपण गांडूळ खत म्हणजे खत तयार करतो त्याच्या तुलनेत ऐन अतिशय बारीक माती दिसते. म्हणजे बघा नमुना बघा दिसतोय का, किती बारीक माती आहे. आता ही जी माती घेतलेली,
त्याच्यानंतर हे आपलं मशीन मशीन आहे ॲग्रोनेक्स्टचं,
ही जी मशीन आहे, या मशीनच्या माध्यमातून आता आपण चालू केलेली,
हे आपण चालू करतोय. त्याच्यानंतर ते फोनला कनेक्ट आहे आपल्या,
म्हणजे मशीन आणि फोन कनेक्ट असल्यामुळे आता याच्यामध्ये आपल्याला समजून येईल, जाग्यावरती रिपोर्ट मिळणार आहे की आपल्या मातीमध्ये कशाचं प्रमाण जास्त आहे, कशाचं प्रमाण कमी आहे आणि काय अडचण येते, तर आपण पाहूया.
जाग्यावरती लगेच रिपोर्ट भेटतो.
म्हणजे ती बारीक माती निघली बघा चाळल्याच्या नंतर, म्हणजे अशी माती ही नमुन्यासाठी योग्य आहे.
पहिले कॅलिब्रेशन
आता पहिले काय करणार तुम्ही?
कॅलिब्रेशन करायचं पहिलं, कारण की मशीन स्कॅन करायचं आपलं मशीन बरोबर आहे की नाही.
हां हां त्यानंतर
त्यानंतर तुम्हाला सांगतो ना समोर, कारण की त्याच्यामध्ये नमुना टाकायचा आणि स्कॅन करायचं. त्याच्यानंतर नमुना घ्यायचा मातीचा.
यामध्ये पूर्ण टक्केवारी पण दिसते, स्कॅन होत आहे.
स्कॅनिंग
अशा पद्धतीने इथं लाल लाईट लागतोय पहा, म्हणजे पूर्ण स्कॅन चालू आहे आणि याची टक्केवारी दाखवत आहे.
हे बघा, खाली आपले रिपोर्ट आले.
आता हा रिपोर्ट आहे, तर याच्यामध्ये आता कशा कशा दाखवलेलं आहे जे दाखवतोय.
थांब ना. हम्म.
तर आता पूर्ण मातीचा रिपोर्ट समोर आहे आपल्या.
त्याचा फोटो काढून घे. हां.
त्याच्यामध्ये हे बघा, नायट्रोजन
हां हां नायट्रोजन.
नायट्रोजन त्याच्यानंतर ऑर्गेनिक कार्बन, चिकन माती, पोटॅशियम आणि चिकन माती, सेंद्रिय कार्बन हे आपल्याला दाखवलेलं मिनिमम लो किती प्रमाणात आहे, हाय प्रमाणात आणि मध्यम प्रमाणामध्ये.
हां हां
आपल्याला इथे हेक्टरी प्रमाण दिलेलं आहे, म्हणजे एका हेक्टरला किती खत टाकायचं, युरिया किती टाकायचा, दोनशे पाच.
हां हां
त्याच्यानंतर ऑर्गेनिक कार्बन ते मध्यम प्रमाणामध्ये आहे. त्याच्यानंतर आपल्याला पोटॅशियम पोटॅशियम हाय प्रमाणात आहे आणि सुपर पण हाय प्रमाणामध्ये आहे, म्हणजे ते खताची गरज नाही.
म्हणजे ऑलरेडी याच्यामध्ये खताची मात्रा जास्त झालेली,
हां, फक्त युरिया कमी प्रमाणात आहे.
युरिया.
येस.
तर आता त्याने सांगितलं की बाबा जे खताची गरज आहे तेच खत वापरायचं, म्हणजे युरिया खत आता गरजेचं आहे. इतर खत म्हणजे पोटॅश असेल, त्यानंतर दहा सव्वीस किंवा तेरा तेरा वीस, जे काही वीस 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 तेरा अशा जे काही खताचे प्र जाती प्रजाती आहे त्याचं प्रमाण कमी करायचं आहे. आणि ह्यानंतर हे झालं, अजून काय याच्यामध्ये आहे?
आपण जसे की माती परीक्षण केल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये कळतं, आपण काय करतो, पिकाची हाईट नाही झाली बाबा आपल्या जमिनीमध्ये युरिया कमी, आपण युरिया टाक, तर याच्यामध्ये बचत होते.
हां हां हां
त्याच्यानंतर आपण मग युरिया टाकतो आणि नंतर जेव्हा कपाशीला बोंड लागतो किंवा मक्काची फक्त हाईटच होते आणि आपल्याला उत्पादन कमी निघतं.
हं. हां हां हां
तर मग हे आपण केल्यानंतर माहिती आपल्याला भेटली की बाबा आपल्या जमिनीमध्ये युरिया ऑलरेडी आहे, तर आपण युरिया टाकायचं नाही.
हां
मग काय कमी आपल्या जमिनीमध्ये पोटॅश आणि फॉस्फरस कमी, मग याचे आपल्याला डोस वाढायचे.
हां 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 तर अशा पद्धतीने आता आपल्याला शेतीच्या याच्यामध्ये बदल करायचा आहे. मग आपण असंच आता आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माती परीक्षणचा एक नमुना आम्ही छोटासा दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असेच तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आणि दुसरी गोष्ट शेतीविषयी जे काही माहिती असेल त्या नक्कीच आमच्यासोबत तुम्ही जोडून राहिले तर तुम्हाला पाहायला भेटेल. तर आमच्या आपले शापले माणसं या यूट्यूब चॅनलला परत एकदा मी सांगतोय तुम्हाला शेतकरी मित्रांनो व सर्वच आपले बांधव, तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. आणि ज्यांना कोणाला माती परीक्षण करायचं असेल त्यासाठी सत्यम दाभाडे, राहणार पिंपळखुटा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा मोबाईल नंबर आहे, ते स्वतः सांगणार.
नव्याण्णव तेवीस पंच्याण्णव शहाण्णव पंच्याहत्तर.
आणि यांच्या मोबाईल नंबरवरती संपर्क करा किंवा आम्हालाही संपर्क केला, आम्हालाही तुम्ही जर कमेंट्स टाकल्या ते नंबर, तर मी माझा नंबर सांगतो पंच्याऐंशी बावन्न नव्वद चौवेचाळीस अठरा. तर आपल्या मदतीला आम्ही नक्कीच धावून येऊ. चला भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.